तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे पस्तावा. मी यूट्यूबवर म्हणजे दोन हजार एकोणावीसपासून आहे. हां, तुम्हाला आता एखाद महिना झाला तेव्हापासूनच दिसतोय, पण जर तुम्ही जर पाहिलं ना तर तिच्या आधीचं मी जे व्हिडिओ आहेत ना ते सगळं डिलीट केलेलं आहेत. म्हणजे मी दोन हजार एकोणावीसपासून पस्तावा असा आहे का जर तेव्हाच मी लोकांचा किंवा घरचे असो किंवा दुसरं कोणी असो त्यांचा जर यांना विचार केला नसता ना तर आतापर्यंत माझे अनेक सबस्क्रायबर असतं काही वेळेस. पण मग मी काय तेव्हा व्हिडिओ बनवलेच नाही, काय लोक काय सांगतील, कोण काय सांगेल. पण मग आता तो पस्तावा परत नाही मला करायचा. आता बनवू राहिले ना तर consitant ठेवायची. आता एक महिन्यापूर्वीच म्हणजे आता जेव्हा बनवत सुटलोय ना तेव्हा माझं किती आता पंच्याऐंशी सबस्क्रायबर झालेच हे घडीला. हं, जर तेव्हाच consitant असती म्हणजे जवळजवळ मी सहा वर्षे वाया घालवलं. आणि तेच सहा वर्षे जर आतापर्यंत YouTube ला असतो ना, हा तिकडं काय वेळेस झालंही असतं, काय वेळेस नाही झालं असतं. पण मग आता जर बनवायची तयारी ठेवली ना तर ती कायमच राह. आणि आता पण लय पोरं किंवा चांगले माणसं जे आहेत ना ते व्हिडिओ काढायला घाबरतात. काय माझं मित्र काय सांगतील, घरचे काय सांगतील, लोकं काय सांगतील, याचा जर विचार केला ना, आता ते सांगत आहे ना लोक आता या देवालाही नाव ठेवते. आणि असं आहे आपण कधीपर्यंत दुसऱ्याचा व्हिडिओ पाहायचं. आता मी म्हणा किंवा तुम्ही म्हणा, चार चार पाच पाच तास YouTube ला किंवा पण इंस्टाग्रामला दुसऱ्याचेच ब व्हिडिओ पाहण्यात ती करतो. आता प्रत्येकात काहीतरी कला राहतेच. आता कोणाकडे गेमिंग, त्याच्यानंतर फिरायचं असो किंवा आपली लाईफस्टाईल लाईफस्टाईल दाखवायची असो, मग ते काय असंही आपल्याकडे मोबाईल आहेच ना, तर मग तेच दुसऱ्याला दाखवा ना का तुमच्यात जो टॅलेंट आहे तो. हां, त्याला सांगत आहे ना, प्रत्येक गोष्टीला थोडासा वेळ लागतो. जर तुम्ही जर पाच दहा व्हिडिओ बनवून टाकले, समजा तुम्ही सांगाल व्ह्यूज नाही येऊ राहिलं आहे, ते सबस्क्रायबर्स नाही वाढू राहिलं आहे, असं नाही. प्रत्येकाचं जे नशीब राहत आहे, कोणी पाच पाच हजार व्हिडिओ टाकत आहे तेव्हा व्हायरल होतं आहे, कोणी दहा व्हिडिओमध्येच व्हायरल होत आहे. पण जर आपण कंटिन्यू consitant ठेवली ना, एक ना एक दिवस असा येतो का एक तरी व्हिडिओ आपला व्हायरल होतो आहे. त्याच्यामुळं ना consitant व्ह्यूज आणि सबस्क्रायबरवर ना लक्षच नाही द्यायचं. काय.